घराजवळ खेळत असलेल्या आठ वर्षांच्या चिमुकल्याचे अपहरण करून खून केला. वाकड येथे रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी वाकड पोलिसांनी संशयिताला ताब्यात घेतले. सलेमान राधेश्याम बर्डे वय आठ असे खून झालेल्या चिमुकल्याचे नाव आहे. या प्रकरणी त्याचे वडील राधेश्याम बर्डे राहणार वाकड यांनी फिर्याद दिली. पवन जोगेश्वर प्रसाद पांडे वय एकतीस राहणार उत्तमनगर बावधन पुणे याला पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक विठ्ठल साळुंखे यांनी दिलेल्या माहितीनुसार राधेश्याम बर्डे हे बांधकाम मजूर आहेत. पत्नी आणि चार मुलांसह राधेश्याम वाकड येथे वास्तव्यास आहेत. शनिवारी चोवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी त्यांचा मुलगा सलेमान हा घराजवळ खेळत असताना अचानक बेपत्ता झाला. शोधाशोध करूनही न सापडल्याने राधेश्याम यांनी वाकड पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि अपहरण प्रकरणी गुन्हा दाखल केला. दरम्यान वाकड पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासले असता सलेमान एका संशयित व्यक्तीसोबत पायी जात असताना दिसून आला. त्या आधारे पोलिसांनी संशयित पवन याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता सलेमान याचे अपहरण करून त्याचा खून करून मृतदेह बावधन येथे टाकला असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी बावधन येथून सलेमानचा मृतदेह ताब्यात घेतला. दरम्यान पवन हा बावधन येथे राहत असून तीन दिवसांपूर्वी राधेश्याम यांच्या घराजवळील एका रसवंतीगृहात कामाला आला होता. त्यानंतर त्याने सलेमान याचे अपहरण करून खून केला. मात्र अपहरण करून खून का केला याबाबत माहिती मिळू शकलेली नाही. तपासानंतर उलगडा होऊ शकेल असे पोलिसांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.